आता बातमी मनोरंजन जगताशी निगडीत आहे. एका वेब मालिकेच्या चित्रीकरणावरून केंद्र सरकारने netflix नेटफ्लिक्सला फटकारलंय. कुणालाही देशाच्या भावनेशी खेळण्याचा अधिकार नाही असं म्हणत एका वेब मालिकेतील चित्रीकरणावरून केंद्रानं netflix या ओ टी टी वाहिनीला समन्स बजावलाय. netflix या ओ टी टी वाहिनीवरती प्रदर्शित झालेल्या I C eight fourteen the Kandahar hijack या वेब मालिकेतील अपहरणकर्त्यांच्या चित्रीकरणामुळे हा वाद निर्माण झालाय. I C eight fourteen या वेब मालिकेत एकोणीसशे नव्याण्णव साली दहशतवाद्यांनी काठमांडूहून दिल्लीला जाणाऱ्या इंडियन एअरलाइन्सच्या विमानाचं केलेलं अपहरणाचं चित्रण आहे. त्यातील कथितरित्या वादग्रस्त भागाबद्दल स्पष्टीकरण द्यावं असा केंद्र सरकारने नेटफ्लिक्सच्या आशय प्रमुखांना समन्स बजावलाय. आता बातमी मनोरंजन जगताशी निगडीत आहे. एका वेब मालिकेच्या चित्रीकरणावरून केंद्र सरकारने netflix नेटफ्लिक्सला फटकारलंय. कुणालाही देशाच्या भावनेशी खेळण्याचा अधिकार नाही असं म्हणत एका वेब मालिकेतील चित्रीकरणावरून केंद्रानं netflix या ओ टी टी वाहिनीला समन्स बजावलाय. netflix या ओ टी टी वाहिनीवरती प्रदर्शित झालेल्या I C eight fourteen the Kandahar hijack या वेब मालिकेतील अपहरणकर्त्यांच्या चित्रीकरणामुळे हा वाद निर्माण झालाय. I C eight fourteen या वेब मालिकेत एकोणीसशे नव्याण्णव साली दहशतवाद्यांनी काठमांडूहून दिल्लीला जाणाऱ्या इंडियन एअरलाइन्सच्या विमानाचं केलेलं अपहरणाचं चित्रण आहे. त्यातील कथितरित्या वादग्रस्त भागाबद्दल स्पष्टीकरण द्यावं असा केंद्र सरकारने नेटफ्लिक्सच्या आशय प्रमुखांना समन्स बजावलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.